राज्याच्या निर्मिती आणि प्रगतीत महत्त्वाचं योगदान देणाऱ्या व्यक्तींची माहिती नव्या पिढीपर्यंत पोहोचवावी या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तर्फे आयोजित गौरव महाराष्ट्राचा मंगल कलश यात्राचे शिंदखेडा शहरातील शिवाजी चौकात जल्लोषात स्वागत करण्यात आले. या स्वागत सोहळ्याचे नेतृत्व शिंदखेडा शहर अध्यक्ष गोलूबाबा देसले व तालुका अध्यक्ष दीपक जगताप यांनी केले. अंमळनेरहून सुरू झालेल्या या कलश यात्रेचे शिंदखेडा तालुक्यातील बेटावद येथे प्रथम स्वागत करण्यात आले. त्यानंतर शिंदखेडा, शिरपूर व सारंगखेडा येथे यात्रा मोठ्या उत्साहात पोहोचली. या यात्रेच्या आयोजनामागे राष्ट्रवादी काँग्रेसचे जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यांचे पक्ष निरीक्षक व माजी मंत्री अनिल पाटील यांचं मार्गदर्शन होते. त्यांनी स्वतः यात्रेत सहभाग घेत परिसरातील भौगोलिक अभ्यास, पुरातन वास्तू व सांस्कृतिक ठेव्यांचं प्रतिकात्मक अवशेष मंगल कलशात समाविष्ट केले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, माजी जिल्हाध्यक्ष किरण शिंदे, प्रदेश सरचिटणीस पूजाताई खडसे, महिला जिल्हाध्यक्ष संजीवनी गांगुर्डे, प्रदेश सरचिटणीस निखिल पाटील, तालुका अध्यक्ष दीपक जगताप, जिल्हा सरचिटणीस अमृत पाटील, बाळकृष्ण पाटील, गोलूबाबा देसले यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. शिंदखेडा ते सारंगखेडा या मार्गावरील यात्रेची जबाबदारी तालुका अध्यक्ष दीपक जगताप यांच्याकडे देण्यात आली होती. सारंगखेडा येथे मा वाघेश्वरी मातेच्या प्रांगणात यात्रेचे नंदुरबार जिल्ह्यात आगमन झाले. यावेळी दीपक जगताप यांनी सहकाऱ्यांसमवेत मंगल कलश सुपूर्त केला. या यात्रेमुळे राज्याच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेचं महत्त्व नव्या पिढीपर्यंत पोहोचण्यास मदत होणार आहे, अशी प्रतिक्रिया उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
ज्या काही जलवाहिन्या असतील त्या जलवाहिन्यांचं जल एकत्र करायचं, गडकिल्ले असतील, थोर पुरुष झालेले असतील ते थोर पुरुषांची जागा असेल, ज्या ठिकाणी धार्मिक स्थळं असतील त्या धार्मिक स्थळांच्या जागा असतील, या सर्व ठिकाणून मातीचं त्या ठिकाणी एकत्रीकरण केलं जातं आहे आणि ते मातीचं कलश आणि जलचा कलश हा एकत्र करून एक मेपर्यंत, महाराष्ट्र दिनापर्यंत हा मुंबईला संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागामधनं पोहोचवण्याचं काम प्रामुख्याने चाललेलं आहे. काल मुक्ताईनगरपासून, उत्तर महाराष्ट्रातल्या मुक्ताईनगरपासूनच त्याची सुरुवात झाली. काल जळगाव जिल्हा, आज नंदुरबार आणि धुळे जिल्हा, उद्या नाशिक जिल्हा आणि परवा नगर जिल्हा करून ही कलश यात्रा जी ती कलश यात्रा मुंबईकडे त्याचा प्र प्रयाण होईल. मला आत्मविश्वास आहे की महाराष्ट्रातल्या पुढच्या येणाऱ्या पिढींना एक हा वेगळ्या प्रकारचा आदर्श असेल आणि या आदर्शाच्या आधारावरतीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मजबूत होताना दिसेल. या कलश यात्रेच्याच माध्यमातून प्रामुख्याने एक गोष्ट मात्र निदर्शने आम्हाला मला सांगावीशी वाटते की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या नेत्यांना सुद्धा या कलश यात्रेच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम आवडलेलं आहे. म्हणून मला आत्मविश्वास आहे की या कलश यात्रेच्या सांगतेपर्यंत महाराष्ट्रातले अनेक आजी माजी आमदार, आजी आमदार तर काही म्हणता येणार नाही, पण माजी आमदार, माजी मंत्री, अनेक वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे पदाधिकारी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नक्कीच प्रवेश करतील आणि एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भविष्यातली ताकद परत एकदा वाढलेली आपल्याला दिसेल.
mdtv news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.